शेतकरी मित्रांनो, Daulat Suryavanshi Agrhi चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, हा जो महिना आहे हा एप्रिलचा महिना आहे. या एप्रिलच्या महिन्यामध्ये साधारण शेतीला नांगरवटी करणं खूप गरजेचं आहे. त्याचे अनेक कारणं आहेत. या व्हिडिओच्या माध्यमामधून आपल्याला बघायचं आहे. तत्पूर्वी जर माझ्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर करा, कारण माझे असे नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर शेतकरी मित्रांनो, शेतीला या दिव या पिरियडमध्ये नांगरवटी करणं खूप गरजेचं आहे. नांगरणं करणं खूप गरजेचं असल्यामुळं यामध्ये जो हाय टेम्परेचर असतं त्या हाय टेम्परेचरमुळं शेतीतली जे खालचा जो लेअर आहे हे वरी आला पाहिजे आणि वरचा जो लेअर आहे खाली झाला पाहिजे. अशा प्रकारे आपण या पिरियडमध्ये नांगरवटी करायला पाहिजे. नांगरणं खूप गरजेचं आहे, कारण या दोन महिन्यामध्ये भरपूर ऊन असतो, टेम्परेचर असतो. या उन्हामुळं जमिनीचे जो पी एच आहे हे तापल्यानंतर चांगल्या प्रकारे राहतो आणि आपल्याला जे येणारं जे क्रॉप आहे, पीक घ्यायचे आहे ते खूप उत्तम आणि दर्जेदार येते. त्यासाठी नांगरवटी आपल्याला करणं खूप गरजेचं असते. तर आज आपल्याला याच्यामध्ये काही अशा बऱ्याच गोष्टी बघायच्या आहेत, जेणेकरून की नांगर आणि कशासाठी करावी आणि त्याचा उपयोग आपल्याला काय होतो. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण बघू हा जो प्लॉटमध्ये आहे, कुठले बी जे क्रॉप असेल, तुम्ही पेरणी असेल, ज्यामध्ये सोयाबीन असेल, तूर असेल, मूग असेल, उडीद असेल, भुईमुग असेल, अशा अनेक प्रकारचे जे तुम्ही शेतावर कापूससुद्धा लागवड करता, असे बरेच लागवड करता. तर यामध्ये एक जे फ्युजेरियम जे नावाची जे विल्टस जे फंगिसाईड बुरशी आहे हिचा खूप प्रादुर्भाव होतो. म्हणजे अवेळी नियतपणे भिजणे, खूप भिजणे, ज्यामध्ये पाणी साचणे, असे अनेक प्रकार जमिनीमध्ये झाल्यामुळं यासाठी जे फंगिसाईड आहे हे जो खालचा लेअर आहे त्यासाठी आपल्याला नांगरणं खूप गरजेचं आहे. तरी आपल्याला प्रत्यक्ष Nagranhi आहे त्या ठिकाणी जायचं आहे. तर आता या फंगिसाईडमुळं अशा प्रकारे तुमचे जे झाडं येणारे आहेत असे मृत होतात, त्यासाठी नांगरणी करणं खूप गरजेचं आहे. तर आपण आज प्रत्यक्ष बघू जाऊ त्या ठिकाणी की कशा प्रकारे नांगरायला पाहिजे. आता हा जो हे नांगर चालू आहे यामध्ये जो खालचा लेअर आहे या ठिकाणी तुम्ही बघू शकता. आता जो खालचा लेअर आहे हे वरी पूर्ण आलेला आहे, कारण फ्युजेरियम विल्ट नावाची जे बुरशी आहे हे मॅक्झिमम आठ ते सहा इंचापर्यंत जमिनीच्या खाली असते. त्यासाठी आपल्या जे धानाचं खूप नुकसान होतं आहे, पिकाचं नुकसान झाल्यामुळं पूर्ण झाड हे डॅमेज होतात, मरत होतात. त्यासाठी नांगरणं हे या पिरियडमध्ये खूप गरजेचं आहे, कारण या पिरियडमध्ये हाय टेम्परेचर असल्यामुळं जे फंगीसाईड जे खालची जे बुरशी येणारी आहे, जे मुळ्या आपल्या पिकाच्या डॅमेज करतात, त्यासाठी ती जे बुरशी आहे ते वरचा खालचा जे लेअर आहे तो वर येतो, त्यामुळं उन्हामुळं ते नष्ट पावते बुरशी. त्यासाठी हे Nagranhi करणं खूप आहे. आता नांगरणी करीत असताना काय काळजी घ्यायची आपल्याला, जो की नांगराचा जो जो फाळ आहे, जो आपण त्याला फाळ म्हणतो, साधारण हे एका फुटापर्यंत मॅक्झिमम लागला पाहिजे, कारण तो जो आहे लागल्यानंतर ती जे बुरशी आहे सहा इंचाचा जो आठ इंचाचा जो थर आहे हा थर वरच्या लेअरला आहे. तुम्ही प्रत्यक्ष बघू शकता या ठिकाणी हे पूर्ण खालचा जो लेअर आहे हे वरी येत आहे, कारण या ठिकाणी जी बुरशी असती तर हे फ्युजेरियम नावाची ही वरी आल्यानंतर या उन्हामुळं ही नष्ट होती. त्यासाठी या पिरियडमध्ये हे नांगरणं खूप गरजेचं असते, कारण या महिन्यामध्ये दोनच महिन्यामध्ये असं ऊन असते, टेम्परेचर चाळीस ते पंचेचाळीस डिग्री सेल्सिअस, अशा पिरियडमध्ये नांगरवटी करणं खूप गरजेचं असते. तर शेतकरी मित्रांनो, नांगरवटी करत असताना आपण काय काळजी घ्यायची की आपल्या जे जमिनीमध्ये फट्टे पडूनच असं लेअर टू लेअर आलं पाहिजे, जे तासा ते तास आपण हे नांगर लावला पाहिजे आणि नांगरणी झाले पाहिजे, कारण मधात गॅप सुटता कामा नये. त्यासाठी आपण आता हे हे गव्हाचं रान होतं, हे बघू शकता तुम्ही, आपण फेस टू फेस नांगर करणी नांगरणी करीत आहोत. बघू शकता तुम्ही या ठिकाणी हा पूर्णपणे खालचा लेअर वर येत आहे. अशा पद्धतीने हे यामध्ये नांगरणी करायला पाहिजे, कारण खालचा जो लेअर आहे, जे फ्युजेरियम विल्ट नावाची जे बुरशी आहे ते वरच्या पूर्ण साईडला येते आणि ऊन पडल्यामुळं हाय टेम्परेचरमुळं या उन्हामध्ये ते तळते आणि तळाल्यानंतर जो आपला जमिनीचा जो पी एच आहे हे चांगल्या प्रकारे होतो. त्यासाठी आपलं जे लागवड करायची जे पीक आपल्याला जे घ्यायचं आहे ते उत्तम आणि दर्जेदार होतं. त्यासाठी हे या दि या पिरियडमध्ये नांगरणी करणं खूप गरजेचं आहे. आता शेतकरी मित्रांनो, माझा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त शेतकऱ्यापर्यंत शेअर करा, कारण असे नवीन नवीन व्हिडिओ त्यांच्यापर्यंत पोहोचतील आणि या व्हिडिओच्या माध्यमामधून त्याचा कुठंतरी थोडा फायदा होईल अशी आशा बाळगवतो. भेटू दुसऱ्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये एखादा घेऊन येऊ आपण शेतीविषयकच, कारण या पिरियडमध्ये आपल्याला नांगरणं खूप गरजेचं आहे आणि आपलं जे उत्पन्न जे वाढवायचं असेल तर हे करणं खूप, नांगरणं करणं खूप गरजेचं आहे. नांगरवटी ही याच पिरियडमध्ये करावी, कारण पुढचे जे दोन महिने आहेत पूर्णपणे याला ऊन लागल्यामुळं जमिनीचा जो पी एच आहे, जमीन तापल्यामुळं प्रमाणात मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला याचं उत्पन्न घेता येते आणि आपल्याला जे अपेक्षित आहे उत्पन्न जे कशा प्रकारे वाढवायचं आहे तसं या माध्यमामधून आपल्याला घेता येते. भेटू दुसऱ्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.